मा काय वच वच करायला हे बकर बघ. कमेंटमध्ये सांगा बहिणी. कार भावांनो बहिणींनो, आता उठले मी, आता सारून घेते. काल चूल बनवली मी, बघू शकता तुम्ही. छान बनवली, कुठली होती. हे बघा बकरा आमचं नुसतं हाणायला लागलं ना. हे पाच गोटा पाडून टाकली. काय वच वच करायला हे बकर बघा. ए पोरा उठ, तुडवायला लागलं बकर तुला कच कच. एवढं लांब नुसतं बाजीवर चढायला धिंगाणा घालायला. बघ आता ही या कोणी बांधलं का एवढं लांब नुसतं कचकच तुडवायला लागला पोराला पण. लय मारला का रे? हा मारलास का? हाणायच लागला एक माणसाला. एवढं लांबीचं बांधलं काय होईल? घेतलं सार बांधून त्याला. आता आता शेणाचं टोपलं आणते सारं. लेकर पाण्याचं पाईप कुठं बी टाकून देते. नळ बी नाही देत आमच्या शेजाराचं, घ्यावं लागतं आम्हाला पाणी, आम्हाला नळ बी नाही. तर शेणाला गेली नाही, जेवच येत नाही मला. ओळ वाटते उठावं 4ला 4:30ला, पण जेवच येत नाही. कवर बी झोपून राहते. उठते 5ला 5:30ला, कधी कधी तर 8लाच उठते डायरेक्ट. लई झोप येते कुंभकर्णावाला मला. घरात नाही सासू सासरे कोणी, एकटीच मालकी नाही मनाची. कवा बी उठते, कवा बी मनाला वाटत तेव्हा काम करते, भाकरी करते, कोणी सांगणार नाही. सासू सासरे राहिले तर कातवले असते तुम्हाला, ते उठकी ग, काम करते ग, कवर झोपतं ग. सासू सासरे नसल्यावर लई आईस असते माणसाची, कवर बी झोपते माणूस, कोणाचं ताण नसते माग. सासू सासरे असले का ताण असते.
त्यांचं टुमणंच असते मागं, उठ बघा उठ ग बाई, चूल पेटव ग बाई, आम्हाला चहा दे ग बाई लवकर. कशाची झोप, कशाची झोप घेऊ देते सासू सासरे. त्याला सारवलं नाही तर ह्या चूल उलू शकतो. हे बघा, असं शेण आणलं असतं तर हे राहिलं असतं, पण आता असंच नुसतं पाण्यानं साफ करून घ्यायची चुलीला. लगे बाया हटकून बघते काही घेतलं कोणाचं, काही जमतच नाही काही घ्यायला. काल कोंबडं विकलं, सुन सुन वाटायला लागलं, नाही तर कोंबड्यानं वाघ दिला असतं. कोंबडी अंड्यावर आहे. कोंबडे कुकू, ते कोंबडी तरी कुठे गेली? ते तर वरडायली नाही बाबा, गपच बसली. शेण पाहिजे होतं मला जरा, चांगली चूल आली असती. चिखला मातीची चूल चांगली असते, छान दिसते. त्या माणसाजवळची 50 रुपयाची, आता 50, पहिले 50ला देत होते, आता द्यायले तर 70ला. कोण घेणार आहे? आणि उलीसिक लाकडं हे कोंबले का लगेच फुटून जाते ते 8 दिवसातच. आणि आमचं पोरगं दणादण कळशी आदळते, आणला का पाणी हापशावर भरून का लगेच फोडून टाकते. उरले का झालं, दोन्ही कोणी इकडून एक आणि इकडून एक. मग त्याच्यानं मातीची चूल केलेली बरं आहे आपल्याला, सगळ्यात सोपं. दणदण आदळा, कसं बी आदळा, कसं बी लाकडं कोंबामध्ये, काहीच होत नाही याला. म्हणजे याच्यामध्ये शेण जर मिसळलं असतं का भले भारी चूल राहते, म्हणजे उलत नाही लवकर, चांगली चिकनी चुपडी राहते. या चूल चांगली बनवली का कमेंटमध्ये सांगा नंतर मग बहिणींना. छान आली का चूल माझी? चहा पाणी झाली असेल तुमची, का राहिली? का तुम्ही उठलात? मी उठले उशिरा तर.
आता काय करावं, हे शेजारी चांगले नाहीत आम्हाला. पोलिस कोंबडं गेलं का आम्हाला हाणलं, मारत होता ते चोची धरल्यावर चोची तर हाणणारच ना कोंबडं. येऊ देत नाहीत लोक शेजारी. तुमचं कोंबडं घरामध्ये बांधून ठेवा, हे करा ते करा, त्याला काय पोट नाही का? त्याला पण हाय आपल्यासारखं पोट, त्याला पण सोडावंच लागते थोडंफार, त्याला पण दाणा पाणी लागते चरायला. पण लय आहे आम्हाला शेजारी, त्याच्यामुळं त्याला 2-4 दिवस मधीच बांधून ठेवलं होतं. मी त्याला तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी टाकत होती खायला, पाणी, चारा पाणी त्याला दररोज. पण सारखं फडफडत होता जाळीमध्ये. मग त्याच्यामुळं त्या गावातला मुलगा आलाय, म्हणे मावशी कोंबडं द्या तुम्हाला, कोंबडे आहेत. मग मी म्हणलं जाऊ द्या म्हणलं, इकडं तिकडं फिरायला तर लागतेच आपल्या माने. त्यांना असं गरमी पडायली, पाऊस पडायला, गरम लागायला मधल्यामध्ये, म्हणलं जाऊ द्या, मला पण नाही होते खर्चायला पैसे. म्हणलं 1200 रुपयाला ने जाय बाबा म्हणलं, 2 वर्षाचं कोंबडा आहे आमचं, लय मोठं होतं, 2-2.5 किलो मटण निघालं असतं त्या कोंबड्याचं. माझं तर मन होतं घरीच खायचं, बारक्या मुलाचं माझं. असं माझा मुलगा म्हणे नगं पाळल्याला खायचं मोठं, त्यानं लय माया केली होती त्याच्यावर, त्याच्यानं म्हणे नाही खायचं नाही म्हणलं, त्याच्यामुळं मग राहू दिलं. मग शेवटला द्यानं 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 द्यानच करायला ते पोरगं. मग मला बी वाटलं जाऊ द्या म्हणून देऊन टाकायचं, कशाला आता कदर लोकांच्या बाया बी आया बाया शेजारच्या मरणाच्या बोलत होत्या, कशाला पाळलं काय नाही, गुरावर बसायला पाळलं, असल्या घाण घाण शिव्या देत होत्या बाया मला. त्याच्यामुळं दररोज ऐकून घ्यायचं. त्याच्यानं मला पण कदर आला, देऊन टाकलं 1000 रुपयाला. पण आता सुनं सुनं वाटायला लागलं, नाही तर सकाळी सकाळी बाग द्यायचा ते 4ला 4:30ला लय मस्त बाग देत होता, 4ला 4:30ला करेक्ट टाईमवरच. आणि त्यानं पण 800 रुपये दिले, 200 रुपये सकाळी देतो मावशी, लय आग्रह करू लागला, त्याच्यानं दिले, जाऊ दे मग. लोकांचे खाल्लेले आणते तिथं आणि खात बी नाही काढा हेच. हे असल्यावर लेंड्याचं असते कुठं. जनावर हे असल्यावर राहत असते घरादारात.
भरून घेतलंय म्हणल्यावर भरल्यावर झालं, छान दिसते. नाही तर काय पसाराच पडल्याला दिसते किती कुठं. सकाळी उठा हेच करा. आता काय केळ तर खातोस का बाबा? केळीचे झाडं किती हिरवे झाले तर काल पाणी टाकलं म्हणून मी. काढून घ्यावंच लागेल थोडं. आवळाय गेल्या का काही होते माझं सकरात पाणी घेते मग म्हणजे पाणी मारल्याशी फुकुटा करत नाही जनावर. एवढं पाणी मारलं का लगे भांडे आहेच घासायला तयार. इकडं रांगोळ काढायला लागे माझे. रोडवर मारावं लागतं. पाणी भांडे.
लवकर येत नाही पुन्हा पाणी. झालं हापसून आता. मी डायरेक्ट शिकले. 5 टिंबाची आहे हे. मध्ये सांगा बहिणी. आता भांडे घासून घेते. आता आजचा व्हिडिओ इथंच संपला. आता उद्याच्याला भेटूया. बाय बाय, नमस्कार. लाईक करा, सपोर्ट करा.